हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहूया साबुदाण्याची रसमलाई. त्यासाठी मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. हा स्वच्छ धुवून भिजत घालूया आपण. चांगलं धुवून घेऊया हे. इथे बारका लहान शाबू घेतल्या, झटपट शाबू असेल ती घेतली, मोठी घेतलेली नाही आहे. एक अर्धा तास भिजत ठेवूया. हे पाणी काढून घेऊया. पाणी उतरून भिजत घालूया. हे थोडे पाणी ठेवले बघा वरती, झाकून ठेवूया. झाकून ठेवूया एक अर्ध्या तासाने. साबुदाणा अर्धा तास झाला भिजलाय आणि खूप छान भिजलाय. पूर्ण असं कुस्करून घ्यायचा. मिक्सरला पण लावून घेऊ शकताय, पण मी हातानेच कुस्करणार आहे. चांगलं मळून घ्यायचं असं. मिक्सरला लावलं तर खूपच म्हणजे असं मिक्स होतं चांगलं, पण मी हातानेच करणार आहे. अगदी असं झालं पाहिजे. आता त्यात मी मिल्क पावडर टाकते. मिल्क पावडरमुळे टेस्ट खूप छान येते. मी थोडी साखर टाकते, 1-2 चमच. चांगलं मिक्स करून घेऊया. एकदा ही अशी रसमलाई नक्की करून बघा, खूप छान लागते. उपवासालाही चालतं हे. साखर जरा अशी चांगली विरघळून घेऊया म्हणून. जास्त बी साखर नाही टाकायची, मिल्क पावडर बी गोड असते. अगदी थोडी चवीपुरतं. कढई तापत ठेवूया. त्यात मी अर्धा लिटर दूध घेणार आहे. फुल क्रीमचं घ्यायचं दूध.
हाताला थोडं तूप लावून घेतलंय मी. असा गोळा करायचा. एकसारखे गोळे करून घेऊया. दुधाला जसं हलवून घेऊया, खाली लागेल. जरा उकळी आणून घेऊया चांगले. त्यात थोडे ड्रायफ्रूट्स टाकूया, म्हणजे थोडे शिजतील ते. उकळी आणून घेऊया त्याला. दुधाला उकळी आल्या. मिल्क पावडर टाकून घेऊ आपण त्याच्यात. साखर टाकूया. गोड तुमच्या आवडीनुसार टाका. आणि ह्यात आजीबाईच्या बटव्यातली एक वस्तू कलरसाठी, ते म्हणजे थोडीशी हळद. केसरची आवश्यकता नाही. कलर कसा आला बघा. चला आता उकळी आल्या. ही गोळे आपण त्यात टाकून घेऊया. तसं एक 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 सोडायचं. गॅस मोठाच ठेवायचा, बारीक करायचं नाही.
एकदा ही रेसिपी नक्की करून बघा, खूप छान लागते चवीला. उपवासालाही चालतं हे. लगेच हलवायचं नाही. त्यात आपण वेलची पूड टाकून घेऊया. वेलची पूडमुळे टेस्ट छान येते त्याला. तुम्ही जायफळही टाकू शकता त्यात. गॅस मोठाच ठेवायचा, बारीक करायचा नाही. कधी साबुदाण्याची रसमलाई कधी खाल्लात का करून? हे बघा, गोळ्या अजिबात फुटलेल्या नाही त्यात. हे बघा, आहे तसेच आहेत. एकदा नक्की करून बघा, मुलंही खूप आवडीने खातील. जास्त काही साहित्य लागत नाही, घरात जे अवेलेबल आहे त्याच्यापासूनच तयार होतं हे. गोळे बघा शिजून असे वर आलेत, शिजत आलेत. आणि एक 2-3 मिनटं एकही गोळा बघा सुटलेला नाही, काय नाही, अगदी व्यवस्थित आहेत सगळे. एकदा तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा, मुलांना खाऊ घाला, मोठेही खाऊ शकतात, खूप छान लागते. कलर बी किती सुरेख आलाय बघा. आणि मिल्क पावडरमुळं ना एक थिकनेस पण आलाय बघा दुधाला, अगदी पातळ नाही काय नाही दूध आहे बघा. रसमलाई आपली झाली आहे बघा, गोळे सगळे वर आले तसे शिजून. आणि गोळे टाकताना गॅस मोठाच ठेवायचा, बारीक करायचं नाही. आता हे शिजलेत आपले, गॅस बंद करून घेऊया. खूप छान बघा किती सुरेख दिसते. खूप छान झाले बघा, एकदा नक्की करून बघा. हे गोळे बघा, एकही विरघळलेलं नाही, काही नाही, आहे तसेच आहे बघा.
तुम्हाला एक तोडून दाखवते मी ह्यात. हे बघा, किती सॉफ्ट झालेत बघा हे. अगदी इझिली तुटतात ते. खूप छान झालेत, एकदा बघा नक्की करून. अगदी म्हणजे अगदी सॉफ्ट झालेत. आपली रेसिपी तयार झाली आहे बघा. बदाम टाकते गार्निशिंगसाठी. एकदा नक्की ट्राय करा, खाऊन बघा, मुलांनाही खाऊ घाला. अगदी साधी सोपी घरच्या वस्तूतनं तयार होणारी रेसिपी आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.